महोदय, मावळ तालुक्यातील इंद्रायणी भात हे एक प्रसिद्ध तांदळाची जात असून तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर इंद्रायणी भाताचे पीक घेतले जाते. जिल्हा अहिल्यानगर, मौजे राहुरी येथे राज्यातील कृषी औद्योगिकरण व शेतकरी सक्षमीकरणासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना केली असून सदर विद्यापीठाच्या माध्यमातून बीज उत्पादन व बीज प्रक्रिया राबवणे, कलमे उपलब्ध करून देणे इत्यादी सुविधा पुरवल्या जात असते. मावळ तालुक्यातील भाताची गुणवत्ता व उत्पादकता वाढण्याकरिता मावळ कृषी संस्थेकडून, शेतकरी वर्गाकडून, महात्मा कृषी विद्यापीठाकडून उत्तम प्रतीच्या बियाणांची बीजोत्पादनाकरिता वारंवार मागणी होत असते, परंतु कृषी विद्यापीठाकडून या मागणीबाबत दुर्लक्ष होत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना उपेक्षित ठेवून राज्याबाहेर सदर बियांची विक्री केली जाते आणि ही बाब मी राज्य सरकारला निदर्शनास आणून देऊ इच्छितो. याबाबत राज्य सरकारने योग्य ती कारवाई करावी.